काल 3 ऑगस्ट रोजी रॉयल गार्डन येथे भावी आमदार म्हणून चर्चेत असलेल्या आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख असलेल्या नितीन सावंत यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा झाला. खरं तर वाढदिवसाचे औचित्य साधून नेते मंडळी पार्ट्या वगैरे ठेवत असतात, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या आणि कित्येक वर्ष शिवसेनेशी एकनिष्ठ असलेल्या नितीनदादा सावंत यांनी आपल्या तालुक्यातील तरुणांसाठी भव्यदिव्य अशा रोजगार मेळाव्याचे व रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत असूनही 2000हून अधिक विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्यात आपली उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी तालुक्यातील व विविध पक्षातील अनेक दिग्गज मंडळी नितीनदादा सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन नितीनदादा सावंत यांनी या कार्यक्रमाचा प्रारंभ केला. जगात आजही कुठेही कृत्रिमरित्या रक्त तयार करता येत नाही, त्यामुळे रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान, हीच संवेदनशील भावना मनात ठेवून नितीनदादा सावंत यांनी हे रक्तदान शिबिर ठेवले होते व त्याच्या उद्घाटनाचा मान खालापूरचे माजी नगराध्यक्ष सुनीलजी पाटील यांना दिला. या रक्तदान शिबिराचे आयोजन कर्जत उपशहर अधिकारी प्रितेशजी बोंबे यांनी केले होते. यानंतर नितीनदादांनी अनेक कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या व या रोजगार मेळाव्यात उत्तीर्ण झालेल्या सर्व उमेदवारांना त्वरित स्वहस्ते नियुक्तीपत्रकं देऊन त्यांचे अभिनंदनही केले व आगामी विधानसभा निवडणुकीत जर मी आमदार झालो तर तालुक्यातील तरुणांना तालुक्यातच रोजगाराच्या जास्तीत जास्त संध्या उपलब्ध करून देईन असे ठोस आश्वासनही दिले.
सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांच्या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. कार्यकर्त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त ठरवलं होतं की आपण आपल्या तरुण विद्यार्थ्यांना रोजगार मेळाव्याचं आयोजन त्या ठिकाणी करावं. त्यानुसार आज 50 नामांकित कंपनी, त्यामध्ये खालापूरच्या आता 30-35 कंपनी केवळ आपल्या तालुक्यातल्याच आहेत, खालापूर तालुक्यातल्या, आणि त्या सर्वांचा या 50 कंपन्यांचा या ठिकाणी जॉब फेअर मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी आयोजित करू शकलो. त्याचं श्रेय म्हणजे माझ्या सगळ्याच कर्जत खालापूरच्या सर्वच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी जातं. या मेळाव्याच्या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने एवढंच माझ्या तरुण भगिनींना, माता तरुण विद्यार्थ्यांना, सगळ्या सहकार्यांना सांगू शकतो की आज या ठिकाणी कमीत कमी 1000च्या वरती रोजगार घेण्यासाठी सगळेच माझे तरुण युवती या ठिकाणी आले. काही जणांना या ठिकाणी आज जॉब लागेल. एक वर्षभर त्यांचं कंटिन्यू प्रोसेस आहे, एक वर्षभर ते कॉन्टॅक्टमध्ये राहून आज आपण माझ्या हस्ते 15 ते 20 जणांना या ठिकाणी आता ताबडतोब आपण त्यांचा नियुक्तीपत्र त्या ठिकाणी दिलंय. पण या वाढदिवसानिमित्त तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगेन की अजून 3 महिन्यानंतर या विधानसभेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकणार आहे. त्यानंतर माझ्या कर्जत खालापूर विधानसभेतील प्रत्येक तरुण असेल, युवती असेल, या प्रत्येकाला सांगतो, तुम्हाला कुठे रोजगाराला जायची गरज नाही. या तालुक्यात विधानसभा क्षेत्रामध्येच आपल्या प्रत्येक तरुणाला रोजगार मिळण्याचं काम हे शिवसेना उद्धव ठाकरे या वतीने नितीन सावंत नक्की करेल. या ठिकाणी शब्द या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने देतो. रोजगार मेळाव्यानंतर बाजूलाच या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज त्या ठिकाणी माझे सगळे युवक कार्यकर्ते असतील, सगळ्या महिला पदाधिकारी असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी आज रक्तदानाचं जे एक चांगलं काम त्या ठिकाणी होतोय आणि त्या ठिकाणी त्यांना पण त्या ठिकाणी माझ्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.
खूप खूप हरेश यादव, हरेश यादव.
नमस्कार, मी प्रेरणा संतोष चौधरी. तर मी आज नितीनदादा सावंत यांनी आयोजित केलेला रोजगार मेळावा यामध्ये सहभाग घेतला आहे. तर या मेळाव्यामध्ये मला एक रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळे मी नितीनदादा सावंत यांचे मनपूर्वक आभार मानते.
नमस्ते, माझं नाव विशाल भीमराव डिंगरे. नितीन सावंत यांनी या ठिकाणी जो रोजगार मेळावा अरेंज केला होता, त्या ठिकाणी मला ग्रॅज्युएशन बेसिसवरती एक्झबिश या ठिकाणी लोन प्रोसेससाठी जॉब मिळालेला आहे. त्यांचं मनापासून खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you.
माझं नाव श्रद्धा महेंद्र शिंदे. आज नितीन दादांच्या वाढदिवसानिमित्त कर्जतमध्ये रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यात मी पण सहभागी झाले होते. तर त्यात मला ऑफर लेटरसुद्धा मिळालेला आहे. त्याच्यामुळे धन्यवाद.